फोटो भी मार लो बोलो बोलो मत मत मारलो हूँ अपन आपण गायको किसको देंगे सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा माननीय पंतप्रधान मोरे नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानुसार यांनी दिलेल्या सूचनांनुसार घर तिरंगा या योजनेअंतर्गत हातनूर धरणावरती तिरंगा च्या थीमवरती लाईट बसवण्यात आलेले आहे दरवर्षी आपण थोड्या प्रमाणात बसवत होतो परंतु शासनाच्या आदेश असल्यामुळे आपण एक्केचाळीस दरवाज्यांना हे तिरंग्या कलरचे लाईट बसवलेले हो आहे तसेच हे लाईट आता आपण तेरा चौदा आणि पंधरा हे तीन दिवस चालू ठेवणार आहोत रात्रीच्या हो वेळेस तरी सर्व परिसरातील नागरिकांना मी या क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो मी एस जी चौधरी उपविभागीय अधिकारी पाटबंधारे उपविभाग सावदा